आले सगळे? सगळे आले का? कोण जॉईन नाहीये? कोण जॉईन नाही त्याला फोन करा. बर, thank you Poonam. Screen okay, sound okay.
चला, या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पहा पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती, पाचवी सैनिक school live plus recorded batch घेऊन आलो होता. बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर सराव संच परीक्षेच्या आधी उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्ट तुमच्या पालकांना, शिक्षकांना, नातेवाईकांना त्याचा निकाल पाहता येणार आहे. पहा, पी डी एफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला मिळणार आहेत. संपूर्ण अभ्यासक्रम यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. पहा, अशा क्लासेसची फी बाजारामध्ये पाच हजार ते पंचवीस हजार आहे, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम तुम्हाला अगदी विनामूल्य फ्री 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 दिला जात आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जॉईन व्हा, तास करा. शक्य नसल्यास रेकॉर्डेड लेक्चर पाहून घ्या. चला, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता या विषयाच्या लाईव्ह तासिकेचं आयोजन केलेलं आहे. पहा, प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट म्हणजे तुमच्या तीस प्लस सराव टेस्ट या ठिकाणी होणार आहे. पी डी एफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल तुमच्या पालकांना पाहता येणार आहे. तीनशे प्लस सराव टेस्ट या ठिकाणी बुद्धिमत्ता विषयासाठी घेतल्या जाणार आहेत. त्यामध्ये तीन हजार प्लस प्रश्नांचा सराव या ठिकाणी तुमचा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. चला तर तुम्हाला होणाऱ्या तीन हजार प्रश्नांचा सराव हा तीनशे तासिकामधून ऑनलाईन लाईव्ह युट्यूबच्या लाईव्हमधून तुम्हाला मिळणार आहे. चला, आणि या सगळ्या चाचण्या तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळणार आहेत. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो. चला, पहा, आज घेत असलेली तासिका आपण पाचवी जवाहर नवोदय, पाचवी आठवी शिष्यवृत्ती, चौथी पाचवी सैनिक स्कूल आणि आठवी एन एम एम एस या त्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अगदी उपयुक्त आहे. वरील चार स्पर्धा या सरकारी जरी असल्या तर खाजगी संस्थेमार्फत मंथन, प्रज्ञाशोध, junior I S, M T S, B T S, R T S या स्पर्धा परीक्षांमधून पण विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती साधली जाते. पहा, आजचा घटक आहे आपले जुळणारी आकृती, तंतोतंत आकृती, मिळती जुळती आकृती. चाचणी क्रमांक सतरा मधील दहा प्रश्नांचा या ठिकाणी आपण सराव करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अद्याप व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुप लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, मी सोमीनाथ सोनवणे. पहा, मी एक जिल्हा परिषद शिक्षक आहे आणि मी तुमच्या सर्वांचं या तासिकेमध्ये सहर्ष असं स्वागत करतो. चला, आकृती पहिली मिळती जुळती आकृती, तंतोतंत आकृती ओळखा. अगदी मिळती जुळती आकृती, तंतोतंत आकृती ओळखा. या ठिकाणी तुम्हाला तीन आकृत्या चुकीच्या ठरवायच्या आहेत आणि शेवटी राहिलेली आकृती तंतोतंत आकृती शोधायची आहे.
प्रश्न पहिल्याचे प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती ए बी सी डी मधील कोणती आकृती मिळती जुळती आहे? क्षितिजा खाडे, पूनम कर्डिले, कृष्णा खाडे, तनुष्का खटके, सार्थक खटके, विराज खटके, त्याचबरोबर भागवत सानप डी उत्तर, यशस्वी भोवर डी उत्तर, प्रशांत सानप, सृष्टी गंडाळ, अक्षरा सानप या ठिकाणी डी उत्तर. चला तनुष्का, सार्थक, विराज डी उत्तर, समृद्धी डी उत्तर, प्रशांत सानप डी उत्तर. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, अगदी तंतोतंत आकृती तुम्ही सर्वांनी बरोबर ओळखली, खूप छान, अभिनंदन तुमचं. आसावरी सानप, अश्विनी सानप डी उत्तर, खूप छान, अभिनंदन. पहा या ठिकाणी ए आकृतीतील जर डोळ्याचे रचना पाहिली आपण तशी खाली आणि वर दिसते पहा, मग ए पर्याय केला. बी पर्यायामध्ये तोंडाची बाजू वर आहे, आपल्याला खाली पाहिजे होती, बी पर्याय गेला. सी पर्यायामध्ये तोंड हे त्रिकोणी दाखवलंय, त्यामुळे सी पर्याय गेला. शिल्लक राहिला आपल्याकडे विद्यार्थी मित्रांनो डी उत्तर, आणि डी उत्तर आणि प्रश्न आकृती अगदी तंतोतंत जुळत आहे, त्यामुळे या पहिल्या प्रश्न पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डी. पहिल्या प्रश्नाचं सर्वांचं डी उत्तर आणि डी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीनवर. सोहम मनवे डी उत्तर, पहिल्या प्रश्नाचं अभिनंदन सोहम. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्या. क्षितिजा खाडे सी उत्तर, पूनम कर्डिले सी उत्तर, यशस्वी भोवर सी उत्तर, कृष्णा खाडे सी, प्रशांत सानप सी, तनुष्का सार्थक विराज सी उत्तर, भागवत सानप, समृद्धी, आसावरी सानप, अश्विनी सानप, सोहम मनवे. समृद्धी डबल डबल का टाकलं? तिसरा प्रश्न लगेच टाकून दिला का? गडबड झाली का? चला अक्षरा सानप सी उत्तर. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या प्रश्नाचं कोणाचंही उत्तर येत नाही चुकीचं, सगळ्यांचं उत्तर येतंय बरोबर. चला अभिनंदन तुमचं. ए आकृतीकडे आपण जर बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी प्रश्न आकृती आणि ए आकृतीतील कोन चुकीचा आहे. प्रश्न बी मध्ये जर पाहिलं आपण, बी मध्ये जर पाहिलं तर या ठिकाणचा कोन हा प्रश्न आकृती आणि उत्तर आकृतीच्या विरुद्ध आहे. पहा दोन्ही कोन, त्याच्यामुळं बी उत्तरही गेलं. सी उत्तर आपण सगळं बारकाईने पाहिलं तर अगदी तंतोतंत जुळतंय, तरी पण आपल्याला डी उत्तर करायचं. डी उत्तरामध्ये त्याचा पाय बघा, खालची रेषा बघा, सरळ पाहिजे होती आपला, त्या ठिकाणी चुकीची खालच्या बाजूला, त्यामुळे डी उत्तर गेलं. शिल्लक राहिला आपल्या विद्यार्थी मित्रांनो सी उत्तर आणि दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर, तंतोतंत आकृती, कोणीही उत्तर चुकलेलं नाही. त्याला अभिनंदन.
तिसरा प्रश्न तुमच्यासाठी. सार्थक तास करायला आलाय तर तास कर. सार्थक खटके तास करायला आलाय तर तासच कर. तनुष्काला त्रास होईना असं वागू नको. सृष्टी गंडाळ, सोहम मोनवे, पूनम कर्डिले, यशस्वी भवर, प्रशांत सानप, तनुष्का खटके, सार्थक खटके, विराज खटके, प्रदीप सानप, क्षितिजा खाडे, कृष्णा खाडे, आसावरी सानप, अश्विनी सानप, भागवत सानप ए उत्तर. चला सर्वांचं ए उत्तर येते अगदी बरोबर. खूप छान, अभिनंदन. अक्षता सानप, सृष्टी गंडाळ ए उत्तर. चला विद्यार्थी मित्रांनो, कोणाचंही उत्तर चुकत नाही. खूप छान, अभिनंदन तुमचं. प्रश्न तिसऱ्यातील ए उत्तर अगदी जरी बरोबर असलं तरी आपल्याला पुढच्या तीन आकृतीकडे बारकाईने पाहायचं आहे. जरी आपली पहिली आकृती तंतोतंत जुळत असते विद्यार्थी मित्रांनो, तरी उत्तराला गोल करायचं नाही. या ठिकाणी सर्व प्रश्न आकृत्या पाहून घ्यायच्या. या ठिकाणी बाणाची दिशा चुकीची म्हणून बी पर्याय चुकीचा. दुसऱ्या ठिकाणी पहा गोल विनाकारण एक्स्ट्रा दिलाय, सी उत्तर आहे चुकीचं. डी उत्तर मध्ये ती चूक केलेली, गोल दिलेला नाही, कुठंच दिलेला नाही, त्यामुळे डी उत्तर आहे चुकीचं. आणि आता मात्र बी दुसऱ्या तिसऱ्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. आणि ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. चला प्रशांत बी उत्तर, प्रदीप कृष्णा बी उत्तर. छान छान पूनम छान, रोज तसंच तास कर. सृष्टी गंडाळ बी उत्तर, कृष्णा खाडे बी उत्तर, क्षितिजा खाडे बी, यशस्वी भवर बी उत्तर. चला प्रश्न आकृती बरोबर कोणती आकृती अगदी तंतोतंत जुळत आहे? तनुष्का, सार्थक, विराज बी उत्तर, सोहम मुनवे बी उत्तर, आसावरी, अश्विनी सानप बी उत्तर. चला अभिनंदन. समृद्धी सी उत्तर. चौथ्या प्रश्नाचं चुकीचं. एक सी आकृतीतील कोपरा बघ एकदा. या ठिकाणी पूनम कर्डिले बी उत्तर अगदी बरोबर. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ए आकृतीतील खालचा भाग हा स्वस्तिक मध्ये चुकीचा आलेला आहे, प्रश्न आकृतीसारखा आलेला नाही.